अनेकदा छातीत दुखायला लागलं की एक प्रश्न पडतो, ही साधी अॅसिडिटी आहे की हार्ट अॅटॅक? आणि हा गोंधळ होणं अगदी साहजिक आहे. म्हणूनच आज आपण याच महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत, जेणेकरून हा गोंधळ दूर करता येईल.
छातीत अचानक दुखायला लागल्यावर मनात जी धाकधूक होते ना, की हे साधं गॅस आहे की काहीतरी गंभीर, हा गोंधळ जरी सामान्य असला तरी तो जीवावर बेतू शकतो. म्हणूनच चला, या प्रश्नाचं उत्तर आज आपण मिळून शोधूया.
तर मग हा गोंधळ इतका का होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो किती धोकादायक ठरू शकतो? चला जरा सविस्तरपणे समजून घेऊया.
हा आकडा बघा, खरंच धक्कादायक आहे नाही का? जागतिक आरोग्य संघटनेनुसार दरवर्षी जगभरात 6 कोटी 80 लाखांपेक्षा जास्त लोकांचा मृत्यू मोठ्या आजारांमुळे होतो आणि त्यातही हृदयरोग हे एक मुख्य कारण आहे. यावरूनच आपल्याला या समस्येची गंभीरता लक्षात येते.
बघा, छातीत दुखण्याची कारणं अनेक असू शकतात. म्हणजे साधं गॅस, स्ट्रेस किंवा अगदी स्नायूंचा ताण काही असू शकतं. पण सध्या आपण भारतात हार्ट अटॅकच्या घटना किती वाढतायत हे पाहतोच आहोत. अशा परिस्थितीत छातीतल्या दुखण्याला फक्त ॲसिडिटी समजून त्याकडे दुर्लक्ष करणं ही एक खूप मोठी जीवघेणी चूक ठरू शकते. प्रश्न हा आहे की मग हा फरक ओळखायचा तरी कसा? घाबरू नका. सुदैवाने काही सोपे आणि महत्वाचे मुद्दे आहेत जे आपल्याला यात मदत करू शकतात. चला तर मग ते काय आहेत ते पाहूया. आणि ही माहिती आपल्याला सांगत आहेत न्यूट्रिशन अँड डाएट एक्सपर्ट सोनिया नारंग. त्यांच्या मते छातीत दुखण्याची काही मुख्य लक्षणं समजून घेतली तर हा त्रास हार्ट अटॅकचा आहे की फक्त ॲसिडिटीचा हे सहज कळू शकतं. म्हणजे आता आपण जी माहिती पाहणार आहोत ती थेट तज्ज्ञांकडून आलेली आहे.
ओके, तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा फरक आहे वेदना पसरण्याचा. म्हणजे दुखणं नक्की कुठे पसरत आहे. जर वेदना छातीतून घशाच्या दिशेने म्हणजे वरच्या बाजूला जात असेल तर ते ॲसिडिटीचं लक्षण असू शकतं. पण जर हीच वेदना खांद्याकडे, जबड्याकडे किंवा विशेषतः डाव्या हाताकडे पसरत असेल तर हा हार्ट अटॅकचा धोक्याचा इशारा असू शकतो. हा फरक लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे.
आता दुसरा मुद्दा, वेदनेचा प्रकार, म्हणजे नक्की कसं दुखतंय. जर छातीत जळजळल्यासारखं वाटत असेल तर शक्यता आहे की ही ॲसिडिटी आहे. पण जर छातीवर कोणीतरी वजन ठेवल्यासारखं वाटत असेल, एक प्रकारचा तीव्र दाब किंवा जडपणा जाणवत असेल, तर ह्या लक्षणाकडे अजिबात म्हणजे अजिबात दुर्लक्ष करायचं नाही. हा हार्ट अटॅकचा संकेत असू शकतो. तिसरा फरक तर अगदी सोप्पा आहे ओळखायला, तो म्हणजे झोपल्यावर काय होतं. जर तुम्ही आडवे झालात आणि छातीतली जळजळ किंवा दुखणं वाढलं तर हे बहुधा ॲसिडिटीमुळे होतंय. याउलट हार्ट अटॅकच्या वेदनेवर तुम्ही बसलात काय किंवा झोपलात काय, काहीच फरक पडत नाही. ती वेदना तशीच कायम राहते.
आणि चौथा सगळ्यात महत्त्वाचा फरक तो म्हणजे दुखण्यासोबत इतर काय होतंय. अॅसिडिटी असेल तर तोंडाला कडवट चव येईल, ढेकर येतील किंवा पोटात जळजळेल. पण जर छातीत दुखण्यासोबत अचानक खूप घाम फुटला, चक्कर आली किंवा श्वास घ्यायला त्रास व्हायला लागला, तर ही हार्ट अटॅकची गंभीर लक्षणं आहेत हे समजून जा.
ठीक आहे, तर आता आपल्याला फरक मोठामोठी कळला आहे. मग समजा त्रास ॲसिडिटीचाच आहे याची खात्री पटली, तर काय करायचं? त्यावर काही सोपे घरगुती उपाय आहेत जे आपण पाहूया.
तर ॲसिडिटी कमी करण्यासाठी काही सोप्या टिप्स आहेत, जसं की कोमट पाण्यात लिंबू आणि मध घालून पिणे किंवा चिमूटभर ओवा आणि काळं मीठ चावून खाणे. जीवनशैलीतही काही बदल आवश्यक आहेत. जेवल्यावर लगेच आडवं होऊ नका आणि हो, चहा, कॉफी, तळलेले पदार्थ शक्यतो टाळा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ध्यानधारणा करून तणाव कमी करा, कारण स्ट्रेसमुळे ॲसिडिटी वाढते.
ओके, तर आपण आतापर्यंत बरीच महत्त्वाची माहिती पाहिली. पण या सगळ्या चर्चेचा सार काय? यातून घरी घेऊन जाण्यासारखा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कोणता आहे? चला, तेच आता पाहूया.
तर ऐका, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे. ॲसिडिटी आणि हार्ट अटॅकमधला फरक माहीत असणं नक्कीच चांगलं आहे. पण जर छातीतलं दुखणं खूप जास्त असेल किंवा ते कमीच होत नसेल, तर स्वतः डॉक्टर बनू नका. कोणताही अंदाज बांधत बसण्यापेक्षा थोडी जरी शंका आली तरी वेळ वाया न घालवता सरळ डॉक्टरांकडे जा. यातच शहाणपण आहे.
लक्षात ठेवा, ही माहिती फक्त ऐकून सोडून देण्यासाठी नाहीये. ही माहिती एखाद्याचा जीव वाचवू शकते, कदाचित आपला किंवा आपल्या जवळच्या व्यक्तीचा. त्यामुळे खरा प्रश्न हा नाही की आपल्याला हे माहीत आहे का. खरा प्रश्न हा आहे की ऐनवेळी या माहितीनुसार कृती करण्याची आपली तयारी आहे का?